नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता बाळूमामांचं दर्शन तर झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत राधानगरीला डॅम बघण्यासाठी. तर चला कंटिन्यू राहा.
कणकवली पासष्ट किलोमीटर आहे, एका तासात पोहोचू आपण.
काय येतात येतात
महाराष्ट्रातली पर प्रथम अभया
हे अभयारण्य आहे. हे येवला अभयारण्य आहे.
काय लिहिलंय?
सगळे प्राणीच राहतील त्याच्यात.
आहे का वाघ
जंगल पूर्ण हा असणार, फुल जंगल आहे ते.
जंगल एरिया, फुल जंगल एरिया.
वाघ निघायचा आहे कोल्हापूरचा ढाण्या वाघ,
कोल्हापूरचा ठाण्यावर.
ढाण्या ढाण्या काय का पोरी बिरी तर गाडी घेऊन फिरतात इकडे, इथे नसेल काय. आपल्या बारवीचा असंच आहे ना.
हा, बारवीचा तरी कमी आहे, हा जास्त आहे.
आज जाते का मामा गाडी?
राधानगरी धरण ते समोर जाणार.
आपल्याला कुठे जायचं ते सांग.
हे काही समोरच आहे ना ते. टेम्पो येतो ना, टेम्पो तिथून चल. तिथं बाहेर उभी करायला लागेल. हा, इथं पुढे साईडला दाबून ठेवायची,
गाडी बंद आहे पुढं.
उभी करायची. हे साईडला घे, दाब, साईडला दाबून ठेव, झाडाखाली दाबून साईडला दाबून ठेव.
साईडला दाब कुठं तरी.
इकडे लागतो ना.
हा बस.
हे बघा मित्रांनो, आता राधानगरी ड धरण आलेलं आहे.
त्यातले अडीच हजार गेले.
तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे राधानगरी धरण आहे.
हे बघ काय, इथून पुढे जाण्यास व क्षेत्रात फिरण्यास, फोटो घोषित करण्यास सक्त मनाई आहे.
इथं इथं जायचं आपल्याला.
पुढे पुढे जाण्यासाठी ना, हे बघा
तिथे आतमध्ये हो.
तिकडं आतमधलं घ्यायचं.
हा जातो ना या.
या इकडे जाऊ शकतो.
तिकडे नाही, तिकडे परमिशन लागते.
हे बघा, राजश्री
तिकडे काय थोडं.
कोणाला तरी पत्ता होता ना दिनेश घरी घेऊन जातो.
छत्रपती शाहू महाराज स्मृती केंद्र.
बेट बेट तयार झालं एकदम या साईडला.
हे बघा मित्रांनो, इथे हे राधानगरी धरण आहे.
काय पाणी सांगणार आहे सांग. राधानगरीचं कोल्हापूरला
मोराचा
काय नजारा
पुरं पाणी
आवाज येतो,
वाटतोय बघा.
गेलं आहे.
मोराचा आवाज
नाही, हे बघा एक नंबर ध धरण वाटतंय बघा.
पुरं कोल्हापूरला पाणी आहे.
आणि बेटं आहेत बघा छोटी छोटी मध्ये.
कोल्हापूरला गेलं पाणी सर्व.
इथे एक बेट आहे.
तो खतरनाक दिसतो ते.
मधला एकदम ना
काय मंदिर बिंदिर बी वाटतंय ते.
काय आहे मध्ये
काहीतरी आहे ते. जागा आयडेंटिफाय करून हा तलाव बनवून
त्यांच्या काळात त्यांच्या काळात ते केलेलं.
वाघ वगैरे दिस दिसला तर बरं.
बघा कसं सगळीकडे निसर्ग निसर्ग एकदम.
हे बघा मित्रांनो, हा प- पोंडा घाटाचा द- पूर्ण हा जंगल आहे आणि दोन्ही बाजूला बघू शकता तुम्ही किती झाडी आहे बघा. आता दुपारची वेळ झालेली आहे, एक अ, अकरा वाजलेत, तरी पण किती म्हणजे आतमध्ये संध्याकाळ झाल्यासारखी वाटते बघा. आणि फुल शांतता आणि एकदम थंडगार हवा सुटली आहे.
गाडी चालवायला पण खूप मजा येते.
मजा येते बोलतो बघा. ड्रायव्हर पण चेंज झालाय आमचा, आता सागर बसला गाडीवर आणि गाडी चालवायला मजा येते बोलतो फुल.
शेळपला
आणि मास्तर अविनाश आहे,
हा
<laughs> मास्टरजी इकडे साहेब आहेत बघा,
ड्रायव्हिंग शिकवतोय तो.
हो पाहिले.
अविनाश.
हां,
को पायलट.
हे बघा कोकणामध्ये कसे रस्ते आहेत वळणा वळणाचे.
अम्या डार्लिंग बरोबर चालवतोय ना? काही लफडा नाही ना?
एक नंबर, एक नंबर.
हो, वायपर कशी चालू झाली.
अरे ऑटोमॅटिक झालं.
<laughs> घाबरली गाडी.
गाडी घाबरली.
आता हे उतरलं की पोंडा.
हम्म.
हे बघा मस्त.
काय आहे का देणार काहीतरी द्या त्याला. दे दे चकली बिकली दे त्याला काय.
हे बघा, घ्या ना ते मागे मागे आहे.
चकली आहे का? तशी नाही देत नाही देत. थांबा थांबा थांब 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 थांबा थांब थांब.
हा थांबतो तुम्ही.
साईडला घे, साईड कातकडे वरती गेला.
ठीक आहे.
गाडी बिडी खाली हे काय चालू आहे.
आला नाही फटाफट फटाफट. ते बघतात कशी मोठी.
त्यांना पण आगमन झालं.
ये ना.
हां झालं.
चला काय तुझ्या व्हायला बघ, आता उभा राहिला. बॅटरी नसते एवढी चांगली.
हां ते ताबडतोब डाऊन होतं.
बघा मित्रांनो, आता फोंड्याची बाजारपेठ आहे. हे बघा फोंड्यामध्ये आलोय आपण आता.
बरोबर आहे.
हे फोंड्याची बाजारपेठ.
हम्म. हम्म.
राधाकृष्ण मंदिर.
तर मित्रांनो, फोंड्यामध्ये जेवण वगैरे उरकून आम्ही आता चाललो पुढे म्हणजे देवगडकडे. आणि तुर्तास इथे थांबावं लागेल कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर भेटूया आपण देवगडला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.